हा, मला माहित आहे, माझ्या मोठ्या बंधूंच्या सौभाग्यवती आहेत, त्यांनी मला ओळखलं नाही ते मला माहित नाही, पण यांचे सुशांत मोरे, निलेश मोरे आणि संदीप मोरे हे तिघही
कर्ज घेतलं पाहिजे. चौथी महत्वाची गोष्ट आहे की बचत गटामध्ये तुमचा कर्जाची परतफेड व्यवस्थित झाली झाल्या असल्या पाहिजे. या पाच गोष्टी जो बचत गट पूर्णपणे फॉलो करतो किंवा या पाच सूत्रांच्या माध्यमातून ज्यांचा बचत गट चालतो त्यांचा बचत गट कधीच पुढे जाऊन तुटत नाही. त्याला द्याल त्यावेळेला प्रत्येक कर्जाचा तुम्ही स्टॅम्प पेपर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही तयार करून घेणं, पंचवीस हजार रुपयाच्या वरती कर्ज देणाऱ्या महिलेचा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर बनला पाहिजे. आणि स्टॅम्प पेपर बनल्यानंतर दर महिन्याला तिचा व्यवस्थित हप्ता, व्याज जे आहे ते तुमच्या अध्यक्ष सचिवांच्याकडे यायला पाहिजे. आता अध्यक्ष आणि सचिव यांच्याकडे आल्यानंतर इतर नऊ महिलांनी ते व्यवस्थित भरलंय का, पासबुकला त्याची एंट्री झाली आहे का, या गोष्टी तपासणं. Thank you. नमस्ते.
टाळ्या दोघांसाठी पण वाजवल्या पाहिजेत. एक तर फिरोजभाईंचं या ठिकाणी शुभागमन होतंय, जे नवनिर्वाचित नगरसेवक आहेत. सातारा नगर परिषदेमध्ये सर्वाधिक मतांनी ते निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे पूनमताई निकम या देखील त्यांच्या सहकारी नगरसेविका आहेत. या दोन्ही नगरसेवकांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत आणि कौतुक करूया. आणि याच टाळ्या ज्यांनी तुम्हाला आता मार्ग आणि या कार्यक्रमाचं संयोजन आणि नियोजन करण्यामध्ये कार्य कार्यकर्ते अतिशय व्यस्त आहेत आणि हा संपूर्ण कार्यक्रम खास तुमच्या सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे. हे कार्यक्रम संपेपर्यंत विसरू नका, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य हे देखील तितकंच महत्वाचं आहे. कार्यक्रम आटोपशीर होईल याकडे देखील आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्टेजवर उपस्थित असलेल्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतोय आणि या सर्व मान्यवरांना यानंतर विनंती असेल, जरा विकास दादांना आत पाठवताय आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना एकत्रित करणार एक व्यासपीठ जे शासनाशी प्रशासनाशी तुमचा चांगला समन्वय करून देईल. आणि यासाठी म्हणून या नव अहिल्या फाउंडेशनच्या कार्यकारिणीची माहिती तुमच्या सर्वांना देतोय. जरा समोर लक्ष द्या, आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. या नव अहिल्या फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत जयश्री लक्ष्मण नलवडे. जयश्री ते मला वाटतं स्टेजवर आहेत ना? जयश्री ताईंसाठी आपण टाळ्या वाजवूयात. अध्यक्षांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत. या नवनिर्वाचित नगरसेविका पूनम गणेश निकम त्यांचं देखील पुन्हा एकदा स्वागत करूया.
या फाउंडेशनच्या सचिव आहेत तरन्नुम मॅडम, तरन्नुम अजहर मोदी तांबोळी. जरा समोर येऊन तुम्ही देखील अभिवादन करा आणि त्यांचं देखील अभिवादन स्वीकारावं अशी विनंती आहे. तरन्नुम मॅडम. नाही नाही बसायचं नाही तुम्ही, तुम्ही ओके. तरन्नुम मॅडम साठी टाळ्या वाजवूयात. खजिनदार आहेत रेश्मा नवनाथ जाधव. रेश्माताई आहेत का? ओके. त्याच्यानंतर सदस्य आहेत या फाउंडेशनच्या शांताबाई नागप्पा पवार, शांताबाई, संगीता उमेश. यामध्ये थोडासा फरक मला झाला असं वाटतंय. आणि सहयोगिनी आहेत निलोफर मुलानी, सविता कुर्लेकर, सीआरपी मेंबर अहिल्यादेवी होळकर. तुमच्या सगळ्यांनाच ज्ञात असलेलं हे नाव, ज्या अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या पतीच्या निधनानंतर ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये राज्य सत्ता आली त्यावेळेस लोकशिक्षणाचं, लोकांच्या प्रबोधनाचं आणि विकासाचं मोठं काम त्यांच्या दूरदृष्टीने पूर्ण केलेलं आहे. अशा अहिल्यादेवी होळकर यांच्या नावानं आपलं हे फाउंडेशन आज कार्यरत आहे. त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतायत या सर्व कार्यक्रमातील मान्यवर अतिथी. याशिवाय सावित्रीबाई फुले, ज्यांना आपण क्रांती ज्योती असं संबोधतो, आपल्या सातारा जिल्ह्याच्या मूळच्या असलेल्या सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी सुरुवातीला संघर्ष केला, लोकांचे शिव्याशाप ऐकले, दगडांचा मारा खाल्ला, अगदी शेण देखील त्यांच्या अंगावर टाकलं तरी देखील त्यांनी स्त्री शिक्षणामध्ये खंड पडू दिला नाही. अशा या अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीबाई फुले या दोन थोर विभूतींचे आशीर्वाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मान्यवर घेत आहेत. आपण समजलं जातं शुभ प्रतीक आहे हे. आणि या दिव्याचा प्रकाश जसा अंधाराला भेदतो अगदी त्याच पद्धतीनं तुमच्या माझ्या जीवनातील अंधकार देखील दूर होवो अशी ही प्रतिकात्मक उद्घाटनाची वेळ आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी साधली जाते. अध्यक्षा जयश्री नलवडे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. सीमा भोसले यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. टाळ्या वाजवूयात या सर्वच मान्यवरांसाठी. दीप प्रज्वलनामध्ये तुम्ही देखील सर्वजण सहभागी व्हा अशी विनंती राहील. की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. फिरोजभाईंच्या या स्वागतासाठी, सत्कारासाठी या संस्थेच्या सचिव आपल्या शुभहस्ते करतायत. टाळ्या वाजवूयात पूनमताईंसाठी. नेमकं काय चालतं, त्याच्या पाच महत्वाच्या ठळक बाबी कोणत्या आहेत अशा सांगायचं हे संपूर्ण व्यवस्थापन सांभाळणारं हे व्यक्तिमत्व नगरसेविका आहेत, त्यांचं कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी स्वागत होतंय. अजून करूयात अशी विनंती आहे. यानंतर तबस्सुम मॅडम, आपल्याला विनंती आहे आपल्या शुभ हस्ते अशा सुवर्णा पाटील यांचं स्वागत कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे.
यांना भेट दिलं जाते. टाळ्या वाजवूयात. कायमच उत्साही हसतमुख असलेल्या मॅडमचं नाव घेतलं जातंय. हसीना, टाळ्या वाजवूयात या सगळ्यांसाठी. अर्चना सन्मान करूया, टाळ्या वाजवूयात. पीएनजीच्या या सर्वच टीम.
पहिलं प्रथमतः मी तुमच्या सगळ्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्या सगळ्या माता भगिनी, सगळ्या घरातल्या, म्हणजे बचत गट हा म्हणजे घरातला म्हणूनच आपण सगळं चालू केले. मुळात नवा अहिल्या फाउंडेशन स्थापन करण्याचं म्हणजे प्रेरणा मिळाली ती आमचे म्हणजे मोठे बंधू, थोडक्यात मोठे बंधू त्यांच्या मार्फत आम्हाला ही सगळी महिलांचं कार्य करण्यासाठी, महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे अशा तऱ्हेने त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली. त्या त्या प्रेरणेतून आपण नवा अहिल्या फाउंडेशन, आता नवा अहिल्या फाउंडेशनचा त्या नावात पण खूप आहे. आता जे या वर्षी अहिल्यादेवी होळकरांचं जन्मशताब्दी वर्ष चालू आहे, म्हणजे शंभरावं जन्मशताब्दी वर्ष चालू आहे, त्या निमित्तानं आपण नवा अहिल्या नाव दिले. आणि नवा अहिल्या नाव देताना म्हणजे हे संकल्पनाच म्हणजे या सगळ्या नऊ जरी आहेत, त्यात माझी आई म्हणजे सगळे जवळचेच, आई सगळ्या बाकीच्या बहिणी सगळ्या आहेत, या नऊ जणींच्या माध्यमातून नवा अहिल्या फाउंडेशनची निर्मिती झाली. आणि त्या फाउंडेशनचा प्रमुख प्रमुख उद्देश एवढाच आहे की आपण महिलांचं सबलीकरण करण्यात केलं पाहिजे, महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, हाच प्रमुख उद्देश आहे. त्या माध्यमातून आज आपण नवीन बचत गट, नवीन जे गट सगळे करतोय आपण, त्या गटाच्या मार्फत नवीन बचत गट केल्यानंतर त्यांचं बचत झाली पाहिजे, त्या महिला ज्या कष्टकरी आहेत त्यांचे एक एक रुपये वाचला पाहिजे, ती सेव्हिंग झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून उद्योग व्यवसाय सगळ्या स्वरूपात या सगळ्या म्हणजे ते एक चालना मिळाली पाहिजे. कुठंतरी प्लॅटफॉर्म असल्याशिवाय महिलांना कुठलं स्थान मिळत नाही, काय नाही. मग आम्ही समाजात माध्यम म्हणून आम्ही नवा अहिल्या फाउंडेशन ही सुरुवात केली. म्हणजे आत्ताच आमचं हे म्हणजे रोपटं, म्हणजे छोटंसं रोपटं मानण्यात काय हे नाहीये. आज आपण छोटंसं रोपटं लावलंय, ते तुम्ही सगळे महिलांनी एक नाही ते वटवृक्षात रूपांतरित करून त्या माध्यमातून आपलं हे फाउंडेशन म्हणजे खूप मोठ्या स्वरूपात आपल्याला मोठं करायचंय. फक्त एवढंच की तुम्ही सगळ्या महिलांनी या फाउंडेशनच्या माध्यमातून नवीन गट तयार करून म्हणजे बचत गट करायचे हे उद्देश नाहीये. तुम्हाला सगळ्या कामाच्या स्वरूपात, व्यवसायाच्या स्वरूपात, सगळ्या स्वरूपात म्हणजे आर्थिक स्वरूपात सगळ्या बाजून आपण मदत केली पाहिजे, हाच प्रमुख उद्देश आहे, एवढंच सांगतो. आणि आपण तुम्ही सगळेजण आलात फाउंडेशनच्या माध्यमातून, फिरोजभाईंच्या माध्यमातून, मान्य नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून तुम्ही मदत करत राहावी हेच हेच व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विकास दादा. जरा लक्ष देताय का समोर? इकडे बघा माझ्याकडे, माझा हात कसा हलतोय बघा, जरा उलटा हलतोय का सरळ हलतोय ना? मान.
सगळ्यांना नमस्कार. हाय हाय, सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे आहे. खूप छान. तुम्हाला ह्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर त्याबद्दल मी सगळ्यांचे अधिक स्वागत करते. आणि मी महिला आर्थिक विकास महामंडळ संचलित प्रगती लोकसंचलित पूर्ण होत आहेत, पण हे बचत गट आणि बचत गटातील महिला हा माझा खूप जवळचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो की बाबा आत्ता ह्या वर्षी आम्ही हे जे रोप लावलं आहे आणि त्याची फळं आपल्याला ही तीन चार वर्षानंतर मिळतात, त्याच पद्धतीनं तुमचं जे आत्ता जे लावलेलं रोप आहे त्याची साहजिकच तुम्हाला तीन चार वर्षानंतर खूप चांगल्या पद्धतीनं फळं मिळणार आहेत. आणि आत्ता ज्या तुम्ही बचत गटामध्ये येत आहात तर त्याच्यामध्ये पल्लवी मॅडमनी जसं तुम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही पाच सूत्रांचं पालन करलं केलं पाहिजे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो तुमचा रजिस्टर. आणि ते रजिस्टर तुमचं पारदर्शक ठेवण्यासाठी बघा आपले शिवाजी महाराज होऊन गेले हे आपल्याला कधी कळतं तर आपला इतिहास वाचल्यामुळे. तसं आपला बचत गट हा स्थापन झालाय तर तो कधी कळणार आहे तर आपलं रजिस्टर पूर्ण असल्यामुळे. त्यामुळं प्रत्येक अध्यक्ष सचिवांना किंवा महिलांना माझी एकच विनंती राहील की त्यांनी आपलं जे रजिस्टर आहे ते पारदर्शक ठेवलं पाहिजे, मीटिंगला आलं पाहिजे, मीटिंगमध्ये तुमचे जे सगळे व्यवहार आहेत हे पारदर्शक राहिले पाहिजेत. ह्या पारदर्शकतेमुळे काय होणार आहे, आत्ता जी तुम्ही बिल्डिंग उभी करताय त्याचे पिलर खूप चांगल्या पद्धतीनं रवले जाणार आहेत आणि हे पिलर जर का चांगले असतील तर तुमची बिल्डिंग ही खूप चांगल्या पद्धतीनं उभी राहणार आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी मीटिंगला येणं, तुम्ही कुणाला कर्ज देताय, कुणाची बचत नाहीये, हे सगळं तुम्ही तुमच्या म्हणजे निगराणीखाली केलं पाहिजे. ह्यानी काय होतं, अध्यक्ष सचिवांच्याकडे ज्यावेळेस तुम्ही रेकॉर्ड ठेवता, अध्यक्ष सचिवांना तुम्ही म्हणता की ती बघेल, एखादी महिला म्हणते की माझ्या गटाचं नाव मला माहित नाहीये, मी त्या ताईकडे पैसे भरते, तर तसं नाही झालं पाहिजे. प्रत्येक महिलेला हे माहिती असलं पाहिजे की तो माझा गट आहे आणि त्या गटाची मी सभासद आहे, म्हणजे माझं पण तिथं काहीतरी अस्तित्व आहे. म्हणून प्रत्येक महिलेनं एकच ठरवायचं की मी माझ्या बचत गटाच्या मीटिंगला जाईन आणि मी माझ्या बचत गटाचं रेकॉर्ड आहे ते पण चेक करीन आणि तिथं सहकार्य करीन. आपण अध्यक्ष सचिव हे कशासाठी करतो तर बचत गटामध्ये दोन व्यक्तींना आपल्याला.
मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता बचत गटाच्या बाबतीत बोलायचं तर मी तीन वर्ष झालं तबस्सुम मॅडम आणि पल्लवी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली बचत गट गोळीबारमध्ये चालवते. त्याच्यामध्ये मला गोळीबारमध्ये कारंडे काकू, पूजा यांची पण साथ आहे. यांच्या मदतीमुळे माझे आता बचत गट तिथं बस पहिल्यांदाच आम्ही मीटिंग घेतली ना बचत गटांची, त्याच पहिल्याच टायमिंगला आमचे तेरा बचत गट ओपन झालेली तिथं.
त्यावेळी तबस्सुम मॅडम आलेल्या आणि पल्लवी मॅडमचं तर वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळत मिळतच गेलं. बचत गट ज्यावेळी चालवत होते त्यावेळी बायकांचं पण सहकार्य मिळालं. बचत गटाचे बायकांनी फायदेही घेतले आणि बचत गटांना आम्ही लोन करून त्यांच्या अडीअडचणीला मदतही केली. त्याही बायका आल्यात बऱ्यापैकी, मला वाटतंय इथं सर्वजण आलेत त्या बायका बचत गटातल्या. आमच्या कारंडे काकू आल्यात, पूजा आली आहे, त्यांचं सहकार्य असतंय, तबस्सुम मॅडमचं वेळोवेळी मार्गदर्शन असतंय. आणि इथून पुढे अजून बचत गटातर्फे आपल्याला ब-, बरीचशीच कामं करायची आहेत. नव नव अहिल्या फाउंडेशन तर्फे तबस्सुम मॅडम आहेतच, त्यांच्या मदतीनं आपल्याला नवीन प्रशिक्षण द्यायचं आहे महिलांना आणि महिलांनी व्यवसायात पुढे जाण्यासाठी कसा त्यांना नवीन मार्ग देता येईल किंवा कशी मदत करता येईल हे आम्ही करणारच आहे. तर, तर एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नऊ अहिल्यादेवी फाउंडेशन याचे सर्व प्रमुख, समोर असलेले स्टेजवर बसलेले नगरसेवक, सर्व संस्थेचे अहिल्यादेवी फाउंडेशनचे सर्व प्रमुख, पल्लवी मॅडम, तबस्सुम मॅडम, पूनमताई, भोसलेताई, पाटीलताई, मनीषा आवळे आणि माझ्या विकासच्या आई आणि सर्वच समोर बसलेल्या तुम्ही सर्व माता भगिनी, माझ्या प्रेम करणारे सर्व विलासपूर गोळीबारच्या सर्व, जास्ती करून विलासपूर गोळीबारच्याच मला फाउंडेशन पूर्ण जिल्ह्याचं आहे, पण दिसताना मला विलासपूर गोळीबारचेच सर्व इथं माझ्या बहिणी दिसतात. तुमचं सगळ्यांचं मनापासून तुम्ही हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सगळ्यांना या फाउंडेशननं बोलावलं, तुम्ही सगळीजणी आला, तुमचे मनापासून समोर बसलेले सर्व माझ्या माता भगिनींचे आभार मानतो. एवढा तुम्ही सगळ्यांना वेळ दिला. तुम्ही तीन वाजल्या, कोण तीन वाजता आले, कोण साडेतीन वाजता आले, आता खूप वेळ झाला. मी थोडक्यातच माझं मनोगत व्यक्त करणार आहे. तुम्हाला बचत गट काय आहे सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण बचत गटमध्ये काम करताना महिलांना माझी, बहिणींना माझी विनंती आहे, एकानं बचत गट चालू करताना तुम्ही अकरा जण असतात, कुठ बारा जण असतात त्या टीम मध्ये, पण त्यातल्या दोघी तिघी त्या बचत गटामधल्या ढासळल्या तर बचत गट ढासळतो. तर आपण मला सगळ्यांना विनंती आहे, आपण बचत गट ज्या पैसे आपण बचत गटाकडनं हे करतो, म्हणजे आपल्याला बचत गटाला पैसे लागतात, जेव्हा आपण लोन उचलतो त्या लोन मध्ये उचलताना दोघी तिघींनी पैसे उचलले आणि बचत गट ढासळतो, पण त्या त्या पद्धतीने बचत गटाला ज्याला पैशाची गरज आहे, जो व्यवसाय करणार आहे त्यांनाच पैसे द्या. नुसतंच बचत गटाचे पैसे घेणार आणि परत बचत गटाचे हप्ते भरणार नाहीत. मग ज्या मैत्रिणीने तिची शिफारस केली त्या मैत्रिणीवर भांडणं चालू होतात. पण तुम्ही सर्व, म्हणजे मी का समजून सांगतो तुम्हाला, करताना बचत गटाच्या चांगल्या पद्धतीने काम करायला पाहिजे. बचत गट हा वाढायला पाहिजे, आपला व्यवसाय वाढायला पाहिजे, जे लोन घेतलंय त्या व्यवसायासाठी लागायला पाहिजे. तुम्ही घरगुती काम करा, कोण पापड हे करतं, कोण वेगळ्या पद्धतीने, कोण चटणी बनवतं, कोण लोणचं बनवतं, पण आजकाल सगळं होतं बनवायला सगळ्यांना, इथं बसलेल्या सगळ्यांना सगळे पदार्थ येत असतील, सगळ्या पद्धतीने येत असतील, पण विकायची मोठी म्हणजे त्याचं मार्केटिंग करायचं, मार्केटिंगच आपल्याला सगळ्यांना जमत नाही. पण बचत गटातल्या सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, बचत गटामध्ये अकरा मेंबर असल्यानंतर त्या दोन मेंबर असे करा, ते बचत गटातले बाहेर जाऊन बाजारात जाऊन मार्केटमध्ये जाऊन विकू शकतात एखादा प्रोडक्ट. ह्या पद्धतीने बचत गटाने काम करायला पाहिजे. मी विकासच्या बाबतीत सांगेल, विकासनं हे बचत गट नऊ अहिल्या फाउंडेशन उभं केलं. विकासला मी आणि माझे नेते श्रीमंत छत्रपती नामदार आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि महाराजांचा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, तुम्ही सगळे सातारकर आहे, छत्रपतींच्या गादीत राहतो, छत्रपतींच्या आपण नगरीत राहतो. तुम्ही सर्व इथं बसलेले सर्व माझ्या माता भगिनीला माहिती आहे शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब कोण आहेत. हे आपले सातारचे आमदार आहेत, राज्याचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. यांचं कामाची पद्धत महाराजांच्याकडे कुणीही जावा, सकाळी दहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत कुठलंही काम, म्हणजे इथलं बसलेले माझी गरीब माऊली असू दे, श्रीमंत असू दे, मध्यमवर्ग असू दे, कुणाचंही काम महाराज करत नाही असं नाही, जो येईल त्याचं काम करत असतात. पण तुम्हाला त्यांच्या माध्यमातून जो तुमचा अहिल्या देवी फाउंडेशन आहे हे त्यांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या पाठबळानं चालू आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहित असू दे. ह्या बचत गटासाठी, ह्या फाउंडेशनसाठी महाराजांचा एक सिंहाचा वाटा आहे. तबस्सुम मॅडम, पल्लवी मॅडम, मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आता तुम्ही शहरात पहिलं आम्ही ग्रामीणमध्ये होतो, आम्ही आता शहरात आलो, आता आम्ही नगरसेवक झालो. तुमच्या आशीर्वादानं तुमच्या इथं बसलेल्या सगळ्या बचत गटाच्या तबस्सुम मॅडमचं मला खूप मदत लागली, मनीषा आवळे यांची बचत मदत लागली, माझी रुपालीताईंची मदत लागली, पूनमताईचं बचत गट आहे. तुम्ही सगळीजण टीम म्हणजे माझ्या बहिणींची टीम, मी खरोखर सांगतोय, माझ्या बहिणींची टीम, विलासपूरच्या गोळीबारची टीम हे खूप बचत गटात काम केलं. त्यानंतर ही जे मी नगरसेवक दिसतोय, पूनमताई नगरसेवक दिसती, हे बचत गटाच्या महिलांना आणि विलासपूर गोळीबारच्या म्हणजे माझ्या माता भगिनींना आम्हाला मतदान केलं. हे बचत गट एक संघ होता, बचत गट एकत्र होता म्हणून आम्ही निवडून आलो, तुमच्या आशीर्वादाने निवडून आलो. मी आणि पूनमताई निवडून आलो हे बचत गटाच्या जोरावर आणि बचत गटाच्या ताकदीवर निवडून आलो. त्यामुळं तुम्ही सगळीजण बचत गटामध्ये काम करताना माझी कळकळीची सगळ्या बहिणींना विनंती आहे, आपण कर्ज घ्यावं, लोन घ्यावं, पण ते कर्ज कसं फेडता येईल, ते बचत गट कसा व्यवस्थित चालेल ह्याची काळजी घ्यावी. पुन्हा एकदा विकास, विकासचे आई, आई वडील, विकासची मिसेस माझी बहीण, विकासची बहीण, ह्या सगळ्याच म्हणजे वहिनी, या सगळ्यांना मी ह्या बचत गटाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. आणि पुढच्या सगळ्या वाटचालीत कुठल्याही महिलांचं कुठलंही काम असू दे, मी असू कुणी असू, भोसलेताई इथं नगरसेवक आहेत, पण बाबा राजेंच्या माध्यमातून तुम्ही कुठलंही काम फेडरेशनचं असू दे, तुमचं महाराष्ट्रातल्या कुठल्याही चळवळी चळवळीतलं असू दे, आपले महाराज राज्याचे मग राज्याचे मंत्री आहेत. म्हणजे आज देवेंद्रजी फडणवीस साहेब असू दे, एकनाथ शिंदे साहेब असू दे, अजितदादा असू दे, त्याच्यानंतर आपल्या महाराजांचा नंबर राज्यात लागतो. आपल्याला खरोखर गर्वाची बाब आहे, आपले महाराज, आपले आमदार, आपले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे राज्याचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम मंत्री. आपल्याला सातारकरांना गर्व पाहिजे, आपला माणूस एवढ्या मोठ्या पोस्टवर आहेत आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यात आहेत. मी का सांगतोय, तुम्हाला ह्या बचत गटाच्या माध्यमातून कुठलंही काम करायचं असेल तर बाबांच्या माध्यमातून कधी सुरुची बंगला कधी लोकांना चोवीस तास मोकळा असतो. बाबा साताऱ्यात असले तर सगळ्यांना भेटतात. तुमच्या कुठल्याही महिलाचं कसलंही काम असू दे, म्हणजे नुसतं बचत गटाचंच नाही, मुलांचं ऍडमिशन असतं, दवाखान्याचा विषय असतो, तहसीलदार ऑफिसला असतो, कलेक्टर ऑफिसला असतो, कुठल्याही वहिनी साहेब असू दे, वहिनी साहेब आज इतक्या वर्ष फेडरेशनचं काम करतात, आपल्या काय नाव कर्तव्य सोशल ग्रुपचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण त्यांच्याकडे जाऊन कुठलंही काम करावं, आपल्या कुठल्याही माध्यमातून वहिनी साहेबांकडे आणि बाबाराजांकडे जाऊन काम करावं. आणि मला तुम्ही विकास तू माझा छोटा भाऊ आहे, विकास माझा सगळं काय, माझ्या इलेक्शनला विकास असू दे, विकासच्या बरोबर माझी टीम असू दे, सगळ्यांना प्रेमानं मला आणि पूनमताईला निवडून आणलं, त्याबद्दल विकासचे सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर विकास आणि विकासच्या फॅमिलीचं आणि सगळ्यांचा आभार मानतो. आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं तुमच्या सगळ्या फेडरेशनचं मनापासून पल्लवीताई, तबस्सुमताई, सगळ्यांचं, इथं बसलेल्या माझ्या माता भगिनींचं आभार मानतो. इथून पुढं कुठलंही माझ्याकडं, मी छोटासा शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे कुठलंही काम असलं तुम्ही हक्कानं माझ्या बहिणींना मला कधीही हक्कानं सांगावं, एवढंच बोलतो. आणि तुम्ही आता ज्वेलर्समधनं कुपन दिले, कुपन सगळ्यांना भरून द्या, विकासनं फॉर्म दिलाय ते बी भरून द्या. सर दोन हजार रुपये तीन हजार रुपये द्या, माझी विनंती आहे. आता जे काय नाही तुम्हाला बी सोनं तुम्हालाही माहित नसतं कधी सोनं वर जातं, इथं सोन्याचे मालिक मालकीनच बसल्यात सोनं विकणाऱ्या, पण सोनं कधी वर जातं कधी खाली जातं, चांदी कधी कुणाला वाटली नव्हती एवढी चांदी वर जाईल, पण मी ह्यात प्लस झालो. एक लाख सव्वीस हजार होतं तेव्हाच मी एक किलो सोनं घेतलेलं, त्यामुळं कधी खाली जातंय कधी वर जातंय, पण आपण सगळ्यांना हळूहळू सोनं घ्यावं. आत्ताची लहान मुलं आहेत, आपण सोनं बघितलं तर आत्ता एक किती आहे, एक चाळीस, एक चा एक चव्वेचाळीस, एक त्रेचाळीस. मी माझ्या लग्नात सोनं सत्तावीस हजार रुपये तोळ्याने घेतलेलं, पण आता तेच सोनं एक लाख त्रेचाळीस हजार चव्वेचाळीस हजार. सोनाची सोन्याची किंमत कधी कमी होणार नाही, चांदीची किंमत कधी कमी होणार नाही, कारण की आत्तापासूनच घेऊन ठेवा. आपली मुलं मोठी होस्तोवर सोनं दोन लाख रुपये तीन लाख रुपये तोळं होईल. त्यामुळं मला बहिणींना बचत करून, जसं नोटाबंदी झाली तेव्हा तुम्ही बचत केली तेव्हा तुमच्या नवऱ्यांना सगळ्यांना कळालं, लपवून पैसे ठेवलेले सगळे तेव्हा काढले, म्हणून सोनं बी सगळ्या माझ्या बहिणींनी घ्यावं. मला बोलवलं विकास आणि सर्व टीम त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि मला बोलायची संधी दिली, तुमच्या भावाला बोलायची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या मनापासून सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त मुली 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 बालिका वीस टक्के डिस्काउंट पण आहे. बचत गटाच्या माध्यमातून देखील तुम्हाला मदत. बघा समोर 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 बघा. ठीक आहे, चला जेवढे आहेत त्यांचा फोटो घ्या. टाळ्या वाजूयात, चला टाळ्या वाजूयात या सगळ्या लहानग्यांसाठी. त्यांना छान भेटवस्तू दिलेली आहे नव अहिल्या फाउंडेशनच्या माध्यमातून. या सगळ्या लहान बालिकांचं आपण खूप सारं कौतुक करूयात. आमच्या विलासपूरमध्ये गोळीबार मैदान प्रत्येक घरातील महिला ही फिरोजभाईंना आपल्या सख्या भावापेक्षा जास्त मानते. आता हे मी नुसतं तोंडाने सांगतोय असं नाही. ज्या वेळेस ज्या वेळेस हॅलो हॅलो परिषदेचं मतदान झालं, निकाल घोषित झाला, त्यावेळेस संपूर्ण सातारा शहरामध्ये पन्नास नगरसेवक निवडणुकीला सामोरे गेले आणि या पन्नास नगरसेवकांमध्ये सर्वाधिक मतदान आपल्या फिरोजभाईंना झालं होतं. आणि जे मतदान करण्यापाठीमागं.
नमस्कार नमस्कार नमस्कार. सगळे बचत गटातल्या माझ्याकडे बघत्यात, कारण त्यांच्याकडे माझं लक्षच नाही. कारण बचत गटाची बचत खराडे ताई तर पहिल्या बघतात, पण ह्या सगळ्याला जबाबदार आपले नगरसेवक साहेब आहेत, त्यांच्यामुळं तुमच्याकडे लक्ष देता येत नव्हतं. प्रत्येक वेळेस दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी काहीतरी कार्यक्रम आहेत, पण आता त्यासाठी पण मी ते पण तुमच्यासाठीच करत होते, कारण घर बसल्या प्रत्येक महिलाला काहीतरी काम मिळावं म्हणून त्यांचं काम केलंय. आता त्यांचा कसा फॉलो घ्यायचा आणि तुम्हाला घर बसल्या कसं काम मिळावं ह्यासाठीच मी प्रयत्न करत होते. तर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे नव अहिल्या फाउंडेशन तर्फे खूप खूप आभार आणि तुम्ही सगळ्या महिला इथं वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे बी खूप खूप आभार. धन्यवाद.